नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात H D news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
बिलगाव जंगलात वन विभागाची धडाकेबाज धाडी, सत्तावीस हजारांचा सागवान मुद्देमाल जप्त. अवैध सागवान तोडीला आळा घालण्यासाठी वन विभागाचा सक्रिय हस्तक्षेप, जंगलातून मोठा साठा उघड. बिलगाव वनक्षेत्रातील भुशा परिमंडळाच्या सावऱ्या कंपार्टमेंट क्रमांक शहात्तर येथे वन विभागाने गुप्त माहितीच्या आधारे धडक कारवाई करत अवैधपणे तोडलेले सागवान लाकूड जप्त केले. या छाप्यात साग दांड्या व बेलक्या मिळून चौतीस नग आणि दोन साग चौपट असा एकूण सत्तावीस हजार सातशे एक्क्याऐंशी रुपयांचा मौल्यवान मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. नियमित गस्ती दरम्यान वन कर्मचाऱ्यांना जंगलात विविध ठिकाणी काळजी काळजीपूर्वक लपवून ठेवलेले सागवान लाकूड दिसले. तपासणी दरम्यान हे लाकूड अलीकडेच कापून साठवण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. मुद्देमाल अत्यंत दुर्गम भागात असल्याने वन पथकाने सुमारे तीन किलोमीटर पायपीट करत ते शिर ओझ्याने बाहेर काढले. या संपूर्ण प्रक्रियेत वन कर्मचाऱ्यांना कठीण भौगोलिक परिस्थितीचा सामना करावा लागला. जप्त लाकूड त्यानंतर सरकारी व खाजगी वाहनांच्या सहाय्याने धडगाव टिंबर डेपोवर पावतीपूर्वक जमा करण्यात आले. पुढील गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली असून वन गुन्हा क्रमांक पाच ऑब्लिक दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम सव्वीस एक ड ई एफ प्रमाणे कायदेशीर कारवाई सुरू आहे. ही मोहीम वन संरक्षक धुळे नीनू सोमराज, उपवनसंरक्षक नंदुरबार संतोष सस्ते, विभागीय वन अधिकारी दक्षता विभाग राजेंद्र सदगीर आणि सहाय्यक वनसंरक्षक अक्राणी एस डी साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. वनक्षेत्रपाल चारुशिला काटे यांच्या नेतृत्वाखालील पथक तसेच वनरक्षक आणि स्थानिक कर्मचारी यांचे योगदान महत्त्वपूर्ण ठरले. या प्रकरणाचा पुढील तपास वनपाल भूषा व भगत भरतसिंग परदेशी करत आहेत.